छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका या प्रेक्षकांच्या अत्यंत आवडत्या असतात, तर काही मालिका प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य करतात. कोकणातील परंपरा, प्रथा, रूढींविषयी, तेथील गूढ गोष्टींविषयी कायमच महाराष्ट्राला एक प्रकारचे आकर्षण वाटत आले आहे. त्याचपैकी एक वैशिष्ट्य म्हणजे vetoba. भक्तांचा रक्षणकर्ता, कोकणचा क्षेत्रपाल, संकट निवारक आणि सिंधुदुर्गातील aravali गावचे ग्रामदैवत म्हणजे श्रीदेव vetoba. ही मालिका प्रेक्षकांच्या मनात घर करून गेली. या मालिकेवर प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केलं आहे. ही लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेच्या जागी नवी मालिका सुरू होत आहे. मुलगी पसंत आहे असं नव्या मालिकेचं नाव आहे. हर्षदा खानविलकर, संग्राम समेळसह एक नवा चेहरा प्रमुख भूमिकेत पाहायला मिळेल. अभिनेत्री कल्याणी टिभे या मालिकेत प्रमुख भूमिकेत पाहायला मिळेल. सन मराठीवरील ही मालिका 15 जानेवारी सोमवार ते शनिवार 7 वाजता प्रेक्षकांना पाहायला मिळेल. मालिकेच्या पहिल्या प्रोमोमध्ये होणाऱ्या सुनेची ओळख दाखवण्यात आली आहे. तसंच एक ट्विस्टही पाहायला मिळत आहे. तर तुम्ही श्री क्षेत्रपाल vetoba या मालिकेला किती मिस कराल हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.